मनमोगरा, कविता आणि बरच काही.
वळचणीला कुठंतरी माझं मन मी टांगलं होतं. वळचणीला कुठंतरी माझं मन मी टांगलं होतं, त्याला येऊ दिल्या नव्हत्या फांद्या आणि पालवी. जनावरांच्या वस्तीतून तो फिरून आल्यावर दाराची कडी वाजते. जनावरांच्या वस्तीतून तो फिरून आल्यावर दाराची कडी वाजते आणि मरण दाराशी आलंय याची खात्री पटते. राडा करून झाल्यावर थिरकतात त्याचे पाय माझ्याच देहाजवळ थंड होण्यासाठी. तसा माझा माझ्या देहाशी काही संबंधच नसतो. तसा माझा माझ्या देहाशी काही संबंधच नसतो. त्याच्यासाठी मात्र दिवसाचा मेळ आणि रात्रीचा खेळ असतो. बाटलीतला प्रत्येक थेंब माझ्या अंगावर हेंदकळत असताना मी जळत राहते केरोसीन टाकलेल्या बांबूसारखी. बाटलीतला प्रत्येक थेंब माझ्या अंगावर हेंदकळत असताना मी जळत राहते केरोसीन टाकलेल्या बांबूसारखी. रोज असे निर्लज्ज ऋतू माझ्या आयुष्यात थैमान घालत असताना मी मात्र ऋतूंनी वेश पालटण्यासाठी धडपडत असते. दिवसामागून रात्र, रात्रीमागून वर्षे लोटतात, पण तरीही तरीही मी कोणाच्या नजरेत नसते. उजाड माळावरच्या दगडासारखी, उजाड माळावरच्या दगडासारखी.
एपिसोडमधली कुठली गोष्ट आवडली हे कमेंटमध्ये आवर्जून मेन्शन करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा हं. भेट पुन्हा पुन्हा हवी आहे ना? <laughs> भेटूया लवकरच.